शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांनो, आपल्या शेतकरी बांधवांनी काय केलं आहे बघा, म्हणजे पावसाळी कापूस आहे, याला काय पाणी नाही काय नाही, कोरडवाहू जमीन आहे ही, जमीन बी काय लेवल नाही काय नाही, पण काय केलेलं आहे ते गवारीचं बी टोकन केलेलं आहे. ते तुम्ही पाहू शकतात, गवारीचं झाड बी बघा किती वाढले आणि ह्याला माल बी किती फक्षी लावलेलं आहे. मग काय होतं आहे, आपण कापसाला पाळी घालायलो तर त्याच्याबरोबर पाळी होती आणि कापसाला आपण खत घालायलो की त्याबरोबर खत होतं आहे, फवारा घालायलो की त्याच्याबरोबर फवारा बी होते. पण हे जर असे छोटे मोठे पिकं केले का तर दर आठवड्याला समजा किती जरी नाही म्हणलं 100-200 जरी इकले, 100-200 रुपयाची जरी ही गवार इकली का तर आपलं कसं बी मीठ मिरच्या साखरेपत्ती तेल पाणी त्याच्यापासून चार पैसे तयार होऊन आपला संसाराचा गाडा चालू शकतोय. तर ह्याला हे बघा अतिशय खूप छान, म्हणजे माल बी भरपूर आहे आपल्या ह्याचा गवारीच्या शेंगाचा. तर आता हे बघा, ह्या शेतातून जाऊ लागलो मी, तर हे दृश्य दिसलं हे, तर त्याचा व्हिडिओ बनवायलो आहे. हा बघा, हे पाहू शकता, हे झाडं ह्याला म्हणजे वजन इतकं झालं. ह्या बघा, हे पूर्ण असं झाड असं वाकून गेलं. तर त्यांनी काय केलं असेल बघा, एक अंदाज माझा. ह्या बघा, हे शेंगा बघा, हे सरळ टेकलं आहे असं जमिनीवर. एक अंदाज बघा, ही रेगाटी आपण ओढतोत का ते रेगाटीमध्ये ह्याचं बी टाकला असावा, नाही तर मग तूट लावताना तुटीबरोबर हे लावला असावा. आणि ह्या जे शेंगा आहेत का, हे शेंगा बी तुम्हाला जास्त काय सांगायची गरज नाही, शेंगा बघून तुम्ही सांगू शकता. तर प्युअर गावरान शेंगा आहेत बघा. ह्या शेंगा आहेत का, ह्या अशा आकुड असतात आणि थोड्या थोड्या अशा डबऱ्या डबऱ्या वाणाच्या असतात. म्हणजे ही व्हरायटी का गावरान व्हरायटी ही. आणि काय नाही, तोडून तोडून राहिल्या का ह्या अशा वाळल्या, तर ह्याच शेंगा पुड्यात भरून ठेवून द्यायच्या आणि परत पुन्हा पुढच्या वर्षी ह्याची लागवड करायची. मग घरी खाण्याचा आपला त्याच्यापासून भाजीचा बी प्रश्न मिटणार आहे. आणि विकायसाठी बी आता काय पहिल्यावानी नाही, आता प्रत्येक गावामध्ये वार आहेत त्यांच्या, कुठं रविवारी, कुठं सोमवारी, कुठं मंगळवारी त्याची गुजरी भरती आणि त्या गुजरीमध्ये आदल्या दिवशी तोडून ह्या विकता येतात आणि येतात बी बरं का. आता एक व्हिडिओ बनेला आहे. आता बऱ्याच दिवसापासून बरेच शेतकरीत का ते दरवर्षी हे पीक आवर्जून घेतात. म्हणजे ज्याचे समजा माणूस बळ आहे, ज्याच्यापाशी ज्याच्यापाशी घरचे करणारे आहेत असे माणसं हे पीक 100% घेतात. तर बांधवांना माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. आणि एक गोष्ट सांगायची, तुम्ही व्हिडिओ बघण्याच्या नादामध्ये लाईक करीत नाहीत, लाईक मात्र तेवढं आवर्जून करा बरं का. तर लवकरच आपण अशी काही ना काही छोटी मोठी माहिती घेऊन भेटू, कारण आपल्याला छोटी मोठी माहितीवर असे व्हिडिओ बनवून टाकायला खूप आवडतात. त्या बांधवांना व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.